एका सामान्य ड्रायव्हरच्या हातात आलं दीडशे कोटींचं गिफ्ट. बंगले, गाड्या, जमीन, बँक खात्यात करोडो आणि तेही सगळं एका अशा माणसाच्या नावावर ज्याचं स्वतःचं उत्पन्न वर्षाला पाच आकड्यांमध्येही नाहीये. आता खरी गोष्ट इथे संपत नाहीये, कारण तो ड्रायव्हर होता महाराष्ट्राच्या मंत्र्याचा. नाव होतं sandipan bhumre. काय खरंच हे गिफ्ट होतं का, की हे फक्त एक नाव होतं काळ्या पैशाच्या साम्राज्याला झाकण देण्यासाठी? एका ड्रायव्हरच्या नावाने उघड झालेलं हे काळं पान, यात खरं कोण आणि मुखवटा कोणाचा, याचा सविस्तर आढावा घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. छत्रपती संभाजीनगरचे शिवसेना खासदार sandipan bhumre आणि त्यांचा मुलगा पैठणचा आमदार vilas Bhumre यांच्या ड्रायव्हरला म्हणजेच जावेद रसूल शेख याला हैदराबादच्या सालारजंग कुटुंबातील वंशजांनी तब्बल दीडशे कोटी रुपयांच्या किमतीची तीन एकर जमीन भेट म्हणून दिली. आता ही जमीन छत्रपती संभाजीनगरच्या जालना रोडवरील दाऊदपुरा या ठिकाणी आहे, जी शहरातली अतिशय मौल्यवान ठिकाणी येते. आता ही भेट हिबानामा नावाच्या कायदेशीर दस्तऐवजाद्वारे देण्यात आली, ज्यावर सालारजंग कुटुंबातील मीर मजहर अली खान आणि त्यांच्या सहा नातेवाईकांच्या सह्या आहेत. पण इथे खरा प्रश्न उपस्थित होतोय की जावेद रसूल शेख जो गेल्या तेरा वर्षांपासून भुमरे कुटुंबासाठी ड्रायव्हर म्हणून काम करतोय, ज्याचा मासिक पगार साधारण पंधरा हजार ते वीस हजार रुपये इतका आहे, त्याला इतक्या मोठ्या रकमेची जमीन का भेट देण्यात आली आहे? आता असं बघायला गेलं तर सालारजंग कुटुंबाशी त्याचा कोणताही रक्ताचा संबंध नाहीये, मग ही भेट का त्याला दिली गेली? आणि विशेष म्हणजे ही जमीन सालारजंग कुटुंबाला कायदेशीर लढाईत जिंकल्यानंतर मिळाली होती, तरीही त्यांनी ती एका ड्रायव्हरच्या नावे का केली? यामुळे हे संपूर्ण प्रकरण आता संशयाच्या भोवऱ्यात आलंय. त्यामुळे आता या प्रकरणी खासदार sandipan bhumre, आमदार vilas Bhumre आणि त्यांचा चालक जावेद रसूल यांची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू आहे. आता खरं तर या प्रकरणाची सुरुवात परभणीतील एका वकिलाने दाखल केलेल्या तक्रारीवरून सुरू झाली आहे. वकिलाने दाखल केलेल्या तक्रारीवरून सध्या तपास सुरू आहे. आर्थिक गुन्हे शाखेने ड्रायव्हरला चौकशीसाठी बोलावलंय. त्याच्या आयकर रिटर्नच्या प्रती उत्पन्नाचे स्थापित स्रोत आणि त्याच्या नावावर गिफ्ट डीड कोणत्या आधारावर स्वाक्षरी करण्यात आलंय हे त्यांना स्पष्ट करायला सांगितलंय. आता या दरम्यान चौकशीत आमदार vilas Bhumre यांनी असं म्हटलंय की जावेद रसूल हे माझे ड्रायव्हर जरी असले तरी त्यांच्या व्यक्तिगत जीवनाशी माझा कुठलाही संबंध नाहीये. सालारजंग कुटुंबाबद्दल सांगायचं झालं तर सध्या सालारजंग वंशज मीर मजहर अली खान आणि त्यांच्या सहा नातेवाईकांनी स्वाक्षरी केलेल्या हिवा नावाची चौकशी सुरू आहे. आता सालारजंग कुटुंब हे एक प्रमुख कुलीन कुटुंब होतं, ज्यांचे सदस्य पूर्वीच्या हैदराबाद इस्टेटमध्ये निजामांचे पंतप्रधान होते. त्यामुळे या प्रकरणाची कसून चौकशी केली जाते. आता मात्र सालारजंग कुटुंबाने स्वाक्षरी केलेला दस्तऐवज म्हणजेच हिबानाम आता पुन्हा एकदा चर्चेत आलाय.
हिबानामा हा एक कायदेशीर दस्तऐवज आहे ज्याद्वारे एखादी व्यक्ती आपली मालमत्ता, जमीन, घर, दागिने इत्यादी दुसऱ्या व्यक्तीला निस्वार्थपणे म्हणजेच कोणतीही आर्थिक देवाणघेवाण न करता भेट स्वरूपात देतो. हिबा हा अरबी शब्द आहे ज्याचा अर्थ भेट देणं म्हणजेच गिफ्ट करणं असा होतोय. विशेषतः मुस्लिम कायद्यात हिबा ही संकल्पना महत्वाची आहे, पण काही वेळा ही सर्वसामान्य कायदेशीर व्यवहारातही वापरली जाते. पण या प्रकरणात जावेद शेख आणि सालारजंग कुटुंब यांच्यात कोणताही रक्ताचा संबंध नसल्याने हा हिबानामा कायदेशीर दृष्ट्या संशयास्पद ठरलाय. आता परभणीच्या वकिलांनी या प्रकरणाची तक्रार पोलिसांकडे केली असता असा दावा केलाय की हिबानामा केवळ रक्ताच्या नात्यांमध्येच कायदेशीर आहे. त्यांनी प्रश्न उपस्थित केलाय की सालारजंग कुटुंबाचे वंशज एका सामान्य ड्रायव्हरला इतक्या मोठ्या रकमेची जमीन का भेट देतील? मात्र दुसरीकडे पैठणचे आमदार vilas bhumre यांनी याबाबत स्पष्टीकरण देताना सांगितलंय की जावेद हा त्यांच्या कुटुंबासाठी काम करतो, पण त्याच्या वैयक्तिक निर्णयाशी त्यांचा कोणताही संबंध नाहीये. पण तरीही या प्रकरणाने राजकीय वर्तुळात आता खळबळ उडाली. आता हे प्रकरण सध्या फक्त कायदेशीर चौकशीमुळे मर्यादित नाहीये, तर त्याचे राजकीय परिणामही दूरगामी असू शकतात. त्यामुळे sandipan bhumre आणि त्यांच्या कुटुंबावर याचा काय परिणाम होईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच हिबानामाची वैधता आणि या व्यवहारामागील खरं कारण काय आहे हे ई डब्ल्यू ओच्या चौकशीतून स्पष्ट होणारच आहे. आता दरम्यान तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.